अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर सगळ्या महिलांसाठी आज एक खूप महत्त्वाची माहिती मी घेऊन आलेली आहे. महिला असो किंवा पुरुष असो, आपण आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. जर आपण आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या घरामध्ये होत नसेल तर तुम्ही आजपासूनच माझा व्हिडिओ पाहताय तेव्हापासूनच तुम्ही कुलदेवीची सेवा करायला सुरुवात करा. कुलदेवी कोणती आहे हे जाणून घ्या आणि कुलदेव कोणता आहे हे जाणून घ्या. तुमच्या घरामध्ये परंपरानुसार कुलदेव कुलदेवी कोणती आहे हे समजून घेऊन दररोज आपल्या कुलदेवीची नामस्मरण, पूजा, आरती घरामध्ये झालीच पाहिजे. आपल्या देवघरामध्ये कुलदेवीला स्थान झालंच पाहिजे, तरच मग आपल्या मनासारखं घडतं, आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होतात, जे आपण कार्य करतो त्या कार्यात यश येते. आपल्या कोणत्याही कठीण इच्छा असू द्या, कठीण कार्य असू द्या, कोणतेही मोठे कार्य तुम्ही हातात घेतला असाल ते कार्य पूर्ण होण्यासाठी मदत होते. तुम्ही जर तुमच्या कुलदेवी किंवा कुलदेवाला विसरून जर तुम्ही दुसऱ्या देवाला स्मरण करत असाल तर तुमचे कार्य मनासारखं घडणार नाही, ते तुमच्या विपरीत होतं. जसं आपले आईवडील दुःखी असतात, मग दुसऱ्यांचे आईवडील सुखी करायला जाता, मग दुसऱ्यांचे आईवडील आपल्याला आपले आईवडील निस्वार्थ भावनेने आपल्याला सेवा करतात, त्यांची आपल्याला मदत असते, त्यांचा आशीर्वाद असतं. दुसऱ्यांच्या आईवडिलांचं तेवढं निस्वार्थ भावना आपण करतो, पण ते आपल्याला तेवढं त्याचं पुण्य आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटत नाही. आपले जसं कुलदेव आणि कुलदेवीचं तसंच असतं. आपण जर घरची कुलदेवीला सोडून जर दुसरी देवी देवताला जर आपण पूजा करायला गेलो तर आपले घरचे कुलदेव आणि कुलदेवी रुष्ट होतात आणि आपल्या मनासारखं होत नाही. आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक कामामध्ये अडथळे, अडचणी ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला समोर जावे लागतात. म्हणून आपण आपल्या घरची कुलदेवी सेवा झालीच पाहिजे. तसेच आपण दररोज तर कुलदेवीची सेवा करायची आहे. समजा काही कारणाने आपल्याला जर जमत नसेल, वेळ नसेल, काही कारणाअभावी म्हणा, प्रत्येक परिवारामध्ये प्रत्येकांचे काही काही अडचणी असतात, पण कुलदेवीची सेवा नवरात्रीमध्ये आवर्जून झाली पाहिजे. आणि महिन्याच्या अशा दोन अष्टमी असतात, एक दुर्गा अष्टमी असते आणि एक कालाष्टमी असते. कालाष्टमी आणि दुर्गाष्टमी हे कुलदेवीला समर्पित हा दिवस असतो. म्हणून ह्या दिवशी आपल्याला कुलदेवीची सेवा आवर्जून करायची आहे. दररोज करणं शक्य नसेल तर पण अष्टमीला जी काही आपण सेवा करतो ती सगळी सेवा आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. म्हणून अष्टमी हा एक विशेष महत्त्व आहे. अष्टमी दिवस हा एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काय करायचं आहे? आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा आपल्या घरामध्ये फोटो असेल, जर नसेल तर तुम्ही आवर्जून कुलदेवीला आपल्या देवघरामध्ये स्थान द्यायचं आहे आणि त्यांचं टाक किंवा फोटो तुम्ही आवर्जून आणायचा आहे. मग त्या आणून जर आपल्याकडे टाक असेल तर त्याच्यावरती श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्त जर तुम्हाला येत नसेल, श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला थोडं शुद्ध पाणी, पंचामृत, मग शुद्ध पाणी अशा प्रकारे स्वच्छ अभिषेक करून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. अत्तर लावून गंध, हळदी कुंकू, गंध अक्षदा लावून धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे फोटो असेल तर आपल्याला फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा कुलदेवीचा बीज मंत्र आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, ह्या सगळ्या कुलदेवीचं बीज मंत्र आहे. ओम हे आई माता सरस्वतीचं मंत्र आहे. क्लीम ओम ऐं क्लीम हे लक्ष्मी मातेचं मंत्र आहे. आणि रीम हे म्हणजे रीम हे लक्ष्मी मातेचं मंत्र आहे. क्लीम हे काली म्हणजे देवी दुर्गा देवीचं मंत्र आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळे काही बीज मंत्र, सगळ्या देवींचे बीज मंत्र आहेत. ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे अशा प्रकारे हा मंत्र आहे. तर हा मंत्र म्हटला तर तुमची कोणतीही देवी असेल तर ती सेवा आपल्याकडनं घडते. मग फोटोला पुसून स्वच्छ हळदी कुंकू धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. नैवेद्य आपण घरामध्ये जे काही बनवलेलं आहे ते नैवेद्य कोणी खाण्याच्या आधी ते काढून ठेवायचं आहे आणि ते नैवेद्य देवीसमोर दाखवायचं आहे आणि आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. मग ते झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं मंत्र जर तुम्हाला माहिती असेल तर एक माळ जप करायचा आहे. जर ते तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या देवीचं मंत्र तुम्ही जप करू शकता. यथाशक्ती 108 वेळेस दररोज स्मरण करायचं. आई भगवती कुलदेवीला स्मरण करायचं आहे, विनंती करायची आहे, हे कुलदेवी माझ्या कुलाची सांभाळ करणारी, माझ्या कुळांचं परंपरा तू चालवणारी, माझ्याकडनं काही चुका झाली असेल तर मला माफ कर आणि माझ्या कुलांचं रक्षण कर. आणि जे काही माझ्या परिवारमधले माझे पती म्हणा, स्वतः तुम्ही काही करत असाल तर किंवा मुलं काही करत असतील, जे कार्य हातात घेतलेलं आहे ते सगळं कार्य आपलं पूर्ण व्हावं आणि तुझ्या कृपा आशीर्वादाने आमच्याकडनं काही सत्कर्म करून घ्या आणि आम्हाला सांभाळ करा आणि आम्हाला सद्बुद्धी द्या की आम्ही तुमची सेवा करू.
अशा प्रकारे आपली जे काही इच्छा आहे ते सांगायची. कोणती इच्छा असू द्या, तुम्ही ते बोलून आईला विनंती करून, स्मरण करून, पाया पडून, आरती करून रोज अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. तसेच दुर्गा सप्तशती अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे आई भगवतीची सेवा करण्यासाठी. हा दुर्गा सप्तशती अष्टमीला जर आपण प्रत्येक अष्टमीला दुर्गा सप्तशतीचं वाचन केलं तर पहा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ त्याच्यात 13 अध्याय आहेत. ते 13 अध्याय पूर्ण वाचल्यावर आपल्याला पूर्ण दुर्गा सप्तशती वाचण्याचं पुण्य भेटतं. समजा आपल्याला तो एका बैठकीमध्ये 13 अध्याय वाचायला शक्य होत नसेल तर आपण दररोज एक एक अध्याय असे वाचू शकता. पण का तुम्ही काहीतरी तुम्ही देवीची, आई भगवतीची, कुलदेवीची सेवा तुमच्याकडनं झालीच पाहिजे. दुर्गा सप्तशतीचं पाठ करा किंवा तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाईचे यथाशक्ती याचा पाठ करा किंवा तुम्ही दुर्गा स्तोत्राचा पाठ करा किंवा सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठ करा, ललिता सहस्त्रनाम पाठ करा, श्रीसुक्त पाठ करा. जे देवी स्वरूपी स्तोत्र आहेत कोणतेही स्तोत्र मंत्राचं तुम्ही पाठ करू शकता आणि आपल्या कुलदेवीला स्मरण करून कुलदेवीच्या नावाने आपल्याला विनंती करायची आहे आणि त्यांच्या नावानं एक शुद्ध तुपाचा दिवा दररोज देवीसमोर लावायचा आहे. असे केल्याने पहा तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये किती सकारात्मकता राहते आणि कुलदेवीचा तुमच्या घरावरती आशीर्वाद राहतो. पण काय होतं, तुम्ही सेवा केली महिने 2 महिने करतो आपण आणि सोडून देतो, आपला काहीच अनुभव येत नाही. असं नाही, आपल्याला करतच राहायचं आहे. ह्याला काही आपल्याला पैसे लागत नाही, काही आपल्याला खर्च लागत नाही. तर ह्या सेवा, कुलदेवीची सेवा आपल्याला अखंड मरेपर्यंत करत राहायचं आहे. कुलदेवी सेवा करत गेलं तर फळ आपल्याला जरूर भेटतं. झाड लावल्यावर बघा, पाणी टाकल्यावर, वाढवल्यावर त्याचं कधी ना कधी आपल्याला फळ खायला प्राप्तच होतं, पण थोडं वेळ लागतं. म्हणून आपण सेवा करतो लगेच महिने 2 महिन्यामध्ये नाही आपल्याला काही जाणवलं तर लगेच सोडून द्यायचं नाही. कारण का आईवडिलांची आपण सेवा करायला मध्ये सोडतो का, तसं करायचं नाही. कुलदेवीची सेवा हे आपण तर करायचंच आहे, आपल्या मागच्या पिढीला सुद्धा सांगून देऊन जायचं आहे की अशी पद्धतीने तुम्ही कुलदेवीची सेवा करा. दुसऱ्या देवी देवतांची एखादी वेळेस नाही झाली तरी पण चालेल, पण आपल्या घरच्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. मग तुम्ही करत जावा करत जावा, मग चांगलं रिझल्ट तुम्हाला बरोबर येईल, ते काही त्याच्यामध्ये संशय नाही. तुम्ही खचून जाऊ नका, सेवा करायला सोडू नका. कुलदेवीची सेवा आवर्जून घरामध्ये झाली पाहिजे. रोज सकाळ संध्याकाळ कुलदेवीच्या नावानं दिवा लावायचा आहे, तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे, आपल्या मुख्य दरवाजावर एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याचा वेळ असतो संध्याकाळच्या वेळेस. आणि आपल्या अष्टमीला आपल्या मुख्य दरवाजा म्हणजे उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि हळदी कुंकून पूजा करून आपल्या.
उंबराची पूजा करून मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे. ह्या जरी सेवा केली तर घरामध्ये आपल्या अखंड लक्ष्मी वास राहते आणि आपल्या घरामध्ये देवी कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त होते. घरामध्ये जेवढं आपण पॉझिटिव्ह सकारात्मक राहू तेवढं आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते. तसेच एकदा तरी आपण वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन कुलदेवीचं मान सन्मान करून यायचं आहे. मान सन्मान म्हणजे नारळ, साडी, नारळ, खण, ओटीचं सामान, जे काही सौभाग्य लेण्याचं सामान साहित्य असतं ते सगळं तिथं तुम्हाला भेटून जाईल. तर वर्षातून एकदा तरी आपल्या मूळ पीठावर कुलदेवीला जाऊन दर्शन करून आपलं काही सुख आहे जे सांगायचं आहे, दुःख आहे ते पण सांगायचं आहे. सुख आहे तर आई कृपा असंच सुख राहू द्या म्हणून विनंती करायचं आहे. दुःख आहे तर आई कृपा आशीर्वादाने माझ्यावरचं सगळं काही दुःख तू हारून घे म्हणून साकडं घालून यायचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या कुलदेवीचं दर्शन करून आशीर्वाद घेऊ शकता. तसेच आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्या कुलदेवीचं टाक जर असेल आणि अष्टमीला पौर्णिमेला आपल्या कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करून कुंकुमार्जन करायचं आहे. कुंकुमार्जन करताना तुमच्या कुलदेवीचा जो काही मंत्र आहे ते म्हणून करू शकता, श्रीसूक्त म्हणून करू शकता किंवा श्री ललिता सहस्त्रनाम म्हणून तुम्ही कुंकुमार्जन करू शकता किंवा तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्रानं म्हणत 108 वेळेस म्हणत देवीच्या टाकावरती कुंकुमार्जन करू शकता किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. जर तुमच्याकडे टाक असेल तर टाकावर करू शकता किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर पण करू शकता. असे केल्याने लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड वास करते, आपलं आरोग्य चांगलं राहतं, सौभाग्य अखंड टिकून राहतं. कुलदेवी ही अखंड सौभाग्यवती आहे. आई बापा भगवती म्हणजे पार्वती, माता पार्वती ही अखंड सौभाग्य आहे. म्हणून आपलं अखंड सौभाग्य राहण्यासाठी आई भगवतीला विनंती करून आपल्या देवीच्या टाकावरती अभिषेक कुंकुमार्जन करायचं आहे आणि ते कुंकू दररोज आपल्या कपाळीला लावायचं आहे. असे केल्याने आपल्या कपाळीवरती जे काही वाईट रेषा आहेत ते नष्ट व्हायला मदत होते. तर ही कुलदेवीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.